रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोलापूरात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कार्यक्रमात गोंधळ. सोलापूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या कार्यक्रमात अचानक गोंधळाची घटना घडली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे भाषण सुरू असताना एका व्यक्तीने व्यासपीठाजवळ धाव घेत घोषणाबाजी केली. कार्यक्रमात काही क्षण गोंधळ निर्माण झाला. पोलिसांनी तात्काळ त्या व्यक्तीला ताब्यात घेत कार्यक्रमाच्या बाहेर नेलं. पंकज मारुती जिंदम आणि शारदा मारुती जिंदम असं ताब्यात घेण्यात आलेल्या व्यक्तींची नावे आहेत.